नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचे कॉल येत आहेत किंवा मेसेज येत आहेत, बरीच चर्चा पण सुरू आहे हुमणी अळीच्या प्रादुर्भावाबद्दलची. बुलढाणा असेल, वाशिम असेल किंवा इतर जिल्हे असतील त्या लागतचे, जालना, अकोला या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला सोयाबीन पिकामध्ये झालेला दिसून येतोय. हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा सोयाबीनच नव्हे तर इतर पिकामध्ये सुद्धा होत असतो. त्यामध्ये ऊस आहे, कापूस आहे, अद्रक, हळद आणि इतर जे पिकं आहेत त्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात हुमणी अळीचा प्रादुर्भाव होत असतो. परंतु गेले 2 वर्षापासून आपण बघतोय की सोयाबीनमध्ये सुद्धा हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेला दिसून येतो. तर या मागचं कारण काय किंवा आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्या अनुषंगानं आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपलं मी स्वागत करतो, मी डॉक्टर अनंत इंगळे. तर आपण जाणून घेऊ हुमणी अळीचा जीवनक्रम काय आहे आणि उपाययोजना काय केल्या पाहिजेत. तर सर्वप्रथम आपण सोयाबीन पिकामध्ये जर या वर्षीचा विचार केला तर सुरुवातीला उन्हाळ्यामध्ये खूप मोठा पाऊस झाला मेमध्ये, आणि नंतर जूनमध्ये सुद्धा चांगला पहिल्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस झाला आणि नंतरचे जे काही दिवस आहेत, जुलैचा एक पहिला आठवडा आणि जूनचा शेवटचा आठवडा, यामध्ये पावसाचं प्रमाण अतिशय कमी राहिलेलं आहे. आणि मागचे 15 दिवस सुद्धा आपण बघतो की थोडं रिमझिम पावसाचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आणि रिमझिम पाऊस. तर सतत काय झालं की एखादा मोठा पाऊस झाला नाही पेरणीनंतर म्हणा किंवा मागच्या काळामध्ये, त्यामुळे काय झालं की आपल्याला त्या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. ज्यावेळेस काय होतं की एक मोठी उघाड किंवा रिमझिम पाऊस चालू असतो किंवा पावसाचं प्रमाण कमी असतं, काही भागामध्ये पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे. आपण जर बघितलं बीडचा असेल किंवा नगरचा काही भाग असेल, तसेच मराठवाड्यातील काही जिल्हे असतील यामध्ये खूप पावसाचं प्रमाण कमी आहे. त्याचबरोबर विदर्भात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. त्याचबरोबर काय होतं की ज्यावेळेस रिमझिम पाऊस सारखा लागून राहतो आणि जमिनीचा ओलावा सुद्धा कमी होऊन जातो, त्यावेळेस हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. आणि प्रामुख्याने सोयाबीन पिकामध्ये जर बघितलं तर आपल्याला जुलै या महिन्यामध्ये जास्त प्रमाणात तो प्रादुर्भाव दिसत असतो. मागच्या वर्षी सुद्धा दिसला होता. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आपण जो सुरुवातीला एक व्हिडिओ बनवला होता आपण की हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची. तर त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केल्या त्यांच्या शेतामध्ये जवळपास 90% प्रादुर्भाव नाही आहे. फक्त काही शेतकऱ्यांच्या बीज प्रक्रियेमध्ये चूक झाली असेल किंवा काही, तर जवळपास बीज प्रक्रियेचा रिझल्ट हा 90 ते 100% मिळालेला आहे शेतकऱ्यांना. त्या अनुषंगाने आपण पुढच्या वर्षी बीज प्रक्रिया करणं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता काय करायचं आहे या नियोजन आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण हुमणी अळीचा जीवनक्रम कसा असतो ते जाणून घेऊ. हुमणी अळी प्रामुख्यानं काय आहे, म्हणजे हुमणी अळी ही एक वर्षभर लाईफ सायकल असलेले जीवनक्रम असलेलं कीड आहे आणि मोस्ट ऑफ the कालावधी ह्या जमिनीमध्ये त्याचा असतो. आणि अळीचा जो प्रादुर्भाव असतो हा जूनचा दुसरा आठवडा म्हणजे 15 दिवस ते ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत. आणि अळी जी आहे तर ही आपल्या पिकावर खात असते, मुळे खात असते पिकाचे. त्यामध्ये अळीच्या 3-4 अवस्था असतात, त्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये ती अळी आपल्या पिकावर प्रादुर्भाव करत असते.
तर सुरुवातीला अंडी अवस्था जी असते तर ती ज्यावेळेस पहिला पाऊस होतो त्यावेळेस प्रौढ भुंगे जे असतात ते ॲक्टिव्ह होऊन जमिनीच्या बाहेर येतात. आपण बघतो उन्हाळ्यामध्ये लिंबाच्या झाडावर किंवा जे आपल्या शेतालगत पळसाचं किंवा बोरीचं झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला भुंगे दिसतात आणि त्यावेळेसच त्यांचं मिलन होतं. म्हणजे मिलन झाल्यानंतर मादी जी असते तर ती दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी अंडे घालत असते. ज्या ठिकाणी नरम म्हणजे जमीन असेल, भुसभुशीत जमीन असेल, आपण शक्यतो जो आपला शेणाचा उकिरडा असतो त्यात सुद्धा ते अंडे घालत असते आणि त्या अंड्यातून मग अळी नंतर बाहेर पडून मग आपल्या पिकामध्ये आपल्याला दिसते. आणि अळी अवस्था ही जवळपास जुलै म्हणजे जून ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आपल्याला दिसून येते. आणि अळीनंतर मग ती जी अळी आहे ती कोशावस्थेत जाते आणि कोशावस्था ही आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये दिसून येते. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 2 महिने जवळपास ती कोशावस्थेत असते आणि कोशावस्थेत ती सुप्तावस्थेत जमिनीमध्येच असते. आणि त्यानंतर जे तर कोशावस्थेतून प्रौढावस्थेत त्याचं रूपांतर होतं जानेवारी डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान. आणि जे भुंगे असतात हे सुप्तावस्थेत जवळपास मे महिन्यापर्यंत जमिनीमध्ये राहतात, म्हणजे आपल्या जमिनीमध्ये ते सुप्तावस्थेत असतात. आणि ज्यावेळेस पहिला पाऊस होतो किंवा मे महिन्यात ज्यावेळेस ते सुप्तावस्थेतून बाहेर येतात त्यावेळेस ते बाहेर जमिनीच्या बाहेर येऊन परत तेच अंडे घालणे आणि परत अंड्यापासून अळी, अळीपासून कोश आणि कोशपासून प्रौढ हा जीवनक्रम सतत चालू असतो. अशा प्रकारे हुमणी अळीचा एक प्रौढ भुंगा जो आहे तो जवळपास 50 ते 70 अंडी घालत असतो. तर त्या अंड्यातून ज्या अळ्या बाहेर पडतात तर त्या आपल्या पिकावर हे करत असतात. जर आपण प्रौढ भुंगाच कंट्रोल केला तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं नियंत्रण मिळू शकतं. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला जर तसे भुंगे दिसत असेल तर आपण ते त्या ठिकाणी त्यांचा नियंत्रण करणं गरजेचं आहे. निंबाच्या झाडावर जर आपल्याला ते दिसत असेल तर आपण त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता, क्लोरोपायरिफॉस असेल किंवा प्रोफेनोफॉस यांची. त्यावेळेस बरोबर लाईट ट्रॅप लावू शकता, प्रकाश सापळे जे ते लावून त्यांना मारू शकता. असं एकात्मिक नियोजन जर आपण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला चांगलं नियोजन मिळतं. त्यानंतर आपण आता जर प्रादुर्भाव झालेला आहे तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा. तर त्या अनुषंगाने आपण बघू. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आपण रासायनिक नियंत्रण केलं पाहिजे की जैविक नियंत्रण केलं पाहिजे की काय केलं पाहिजे, हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. तर हुमणी अळीच्या नियंत्रणामध्ये महत्त्वाच्या 3 गोष्टी आपण एक कल्चरल नियंत्रण म्हणजे मेकॅनिकल मेथडनं आपण त्या ठिकाणी नियोजन करू शकतो. काही गोष्टी आहेत, पाळी देणं असेल, पाणी देणं असेल, या गोष्टी आपण करू शकतो. त्यानंतर एक रासायनिक नियंत्रण करू शकतो आणि जैविक नियंत्रण. तर त्यात प्रामुख्यानं जर आपण हुमणी अळीचं जैविक नियंत्रण केलं तर आपल्याला त्याचे लॉंग टर्म रिझल्ट मिळतात आणि जर रासायनिक नियंत्रण जर आपण करत असाल तर त्याचे लॉंग टर्म रिझल्ट आपल्याला एवढे मिळत नाही. आणि रासायनिक नियंत्रणामध्ये आपल्याला अडथळे काय आहेत की रासायनिक नियंत्रण जर केलं आपण एखादं कीटकनाशक वापरलं तर आपल्या जमिनीमध्ये ज्या जीवाणू असतात, बॅक्टेरिया असतात किंवा फंगस असते जे बेनिफिशियल असतात आपल्या पिकासाठी किंवा मित्रकिडी असतात, यांचं सुद्धा त्या ठिकाणी ऱ्हास होत असतो. त्यामुळे जैविक नियंत्रणाकडे आपल्याला जास्त ओढ असणं गरजेचं आहे. आणि जैविक नियंत्रणामध्ये काय होतं की आपण जर प्रिव्हेंटिव्ह मेजर केलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतात. जरी आपल्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव नसेल तरी आपण त्या ठिकाणी ते नियंत्रण अवलंबन केला पाहिजे. तर त्या अनुषंगानं आपण सुरुवातीला बघू की आपण काय केलं पाहिजे. तर सुरुवातीला जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला जर प्रादुर्भाव दिसत असेल आपल्याला आणि सोयाबीन ही अळीचा जो प्रादुर्भाव आहे हा आपल्याला सिम्पटम जेव्हा दिसतात ते जे असा मुद्दा आहे की ज्यावेळेस अळी एखादं झाड खाते आणि पिवळं पडते त्याच्यानंतर दिसतं, म्हणजे नुकसान झाल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्या याच्यात अळी आले. म्हणून आपल्याला थोडं सुपरविजन चांगलं करणं गरजेचं आहे. एखाद्या कोपऱ्यामध्ये जर सुरुवात झाली तर आपल्याला लगेच नियंत्रण करता येतं. तर त्या अनुषंगानं आपण सुरुवातीला पाळी देणं गरजेचं आहे. जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला प्रादुर्भाव दिसत असेल तर कोळप्याची पाळी द्यायची आणि कोळप्याची पाळी दिल्यानंतर आपण मोकळं पाणी त्या ठिकाणी सोडू शकता. मोकळं पाणी सोडल्यानं काय होतं की बऱ्यापैकी आपल्या शेतामध्ये पाणी वाहलं तर त्या हुमणी अळी बाहेर येते आणि तिच्या तोंडामध्ये वगैरे पाणी गेलं तर त्या ठिकाणी ती मरते. आणि त्याचबरोबर जर आपण एखादं रासायनिक कीटकनाशक किंवा जैविक कीटकनाशक किंवा कोणतंही आपण त्या ठिकाणी अवलंब केला असेल तर त्याचा परिणाम त्या ठिकाणी आपल्याला चांगला दिसून येतो. त्याचबरोबर आपण पाळी दिली तर पाळीसोबत सुद्धा आळ्या बाहेर येतात, त्या आळ्या आपण वेचून त्याचं त्या ठिकाणी नायनाट करू शकतो. नंतर जैविक नियंत्रणामध्ये आपल्याला मेटेरायझियम ॲनिसोपोली जे आहेत तर मेटेरायझियम मिळतं. कुठलंही कृषी विद्यापीठ असेल, कृषी KVK असेल किंवा कृषी सेवा केंद्रामध्ये सुद्धा आता चांगल्या कंपन्यांचे मेटेरायझियम उपलब्ध आहेत. त्याचा आपण 1 ते 2 लिटर पर्यंत वापर करू शकता प्रति एकर. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर काय होतं की त्याचा वापर कसा करायचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. त्याच्यानंतर दुसरा जो प्रोडक्ट आहे EPN म्हणून आपल्याला मार्केटमध्ये मिळते किंवा कृषी विद्यापीठामध्ये किंवा ज्या जैविक कीटकनाशक किंवा जैविक बुरशीनाशक बनवणाऱ्या लॅब आहे त्या ठिकाणी आपल्याला ते मिळते. EPN म्हणजे एंटोमोपॅथोजेनिक निमॅटोड, त्याचा सुद्धा आपण वापर 2 ते 4 किलोपर्यंत एका एकरसाठी करू शकता. तर ह्या दोन गोष्टी आपण जैविक नियंत्रणामध्ये त्या ठिकाणी वापरू शकता. तर याचा वापर कसा करायचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सोयाबीन पिकामध्ये जर आपल्याकडे ड्रीप असेल, बाकी पिकांना ड्रीप असेल तर आपण ड्रीपमधून सोडू शकतो किंवा आळवणी करू शकतो. पण सोयाबीन पीक हे मोठ्या प्रमाणात पेरलेलंच असतं आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रेंचिंग कशी करायची हा शेतकऱ्यांसोबतचा प्रश्न असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपण एक काम करू शकतो, आपल्याकडे जर गांडूळ खत असेल किंवा एखादी कंपोस्ट खत असेल किंवा शेणखत वगैरे एखादं ऑर्गॅनिक मॅन्युअर असेल तर आपण त्यामध्ये काय करू शकतो की जे मेटेरायझियम आहे 1 ते 2 लिटर किंवा किलो हे त्याच्यामध्ये मिसळू शकता तुम्ही आणि ते सर्व शेतामध्ये त्या ज्या भागामध्ये प्रादुर्भाव झाला आहे त्यामध्ये टाकू शकता आणि त्याच्यानंतर पाणी द्यायचं किंवा आपण त्याला पाण्यासोबतही सोडू शकता. जर आपण मोकळं पाणी सोडलं तर मोकळ्या पाण्यात आपण त्याची ट्रेंचिंग म्हणजे जे आपण ठिबक आपण जे ऊसाला वगैरे जे पंपाद्वारे पाणी सोडतो, औषध सोडतो, त्या पद्धतीनं जर आपण त्या पाईपलाईनमध्ये ते जोडलं तर त्या पद्धतीने सुद्धा सोडू शकतो. तर त्या दुसरा मुद्दा आपण स्प्रिंकलरनं सुद्धा त्या ठिकाणी सोडू शकता. पण स्प्रिंकलरचा जो मुद्दा आहे तर स्प्रिंकलर आपल्याला जास्त वेळ चालवणं गरजेचं आहे, कारण की जर तुम्ही जो रिमझिम पाऊस पडतोय त्या पद्धतीनं जर स्प्रिंकलर चालवते 1-2 तास रिमझिम थोडा वरचा ओलावा वरचा थर ओला झाला तर त्याच्यात अजून प्रादुर्भाव वाढू शकतो. आपल्याला त्या आळीपर्यंत पाणी पोहोचणं गरजेचं आहे. आळी जोपर्यंत आपल्या शेतात पाणी तुंबत नाही किंवा पाणी वाहत नाही तोपर्यंत ती आळी बाहेर येत नाही किंवा त्या आळीपर्यंत ते पाणी पोहोचत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की स्प्रिंकलरनं जरी आपण सोडत असाल तर पाणी थोडं तुंबल किंवा वाहील अशा प्रकारे स्प्रिंकलर त्या शेतामध्ये चालवा, ज्या भागात प्रादुर्भाव झाला आहे त्या भागात. आणि ज्या भागात प्रादुर्भाव झालेला नाही आहे त्या भागात एवढा वेळ चालवायची गरज नाही. आपल्याला फक्त ओलीपर्यंत जरी पोहोचलं तरी अडचण नाही. परंतु ज्या ज्या शेतामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे, खळ्या खळ्यामध्ये प्रादुर्भाव दिसत असतो, आपण शेजारच्या म्हणजे शेजारचे जे खळ्याच्या शेजारचा जो भाग आहे त्या भागात सुद्धा त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. हे झालं जैविक नियंत्रण. जैविक नियंत्रणामध्ये या दोन गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला लॉंग टर्म रिझल्ट त्याचे मिळू शकतात. आणि नंतरचं जे इथं रासायनिक नियंत्रणामध्ये जर आपण बघितलं तर रासायनिक नियंत्रण करताना आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. रासायनिक नियंत्रण ज्यावेळेस आपण करतो तर आपल्या शेतामध्ये जे मित्र बुरशी असतात किंवा मित्र जीवाणू असतात किंवा बॅक्टेरिया असतात याचा त्या ठिकाणी ऱ्हास होत असतो. त्या अनुषंगाने आपल्याला रासायनिक औषधं वापरताना विचार करणं गरजेचं आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याकडं मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो तर आपल्याकडे पर्याय नसतो आणि आपल्याला या गोष्टीचा वापर करावा लागतो. तर त्या अनुषंगानं आपण सोयाबीन पिकामध्ये थोडं अडचणीचं आहे, ड्रेंचिंग करणं ही खूप मोठी समस्या आहे सोयाबीन पिकामध्ये. तर त्यासाठी आपल्याला कुठलंही औषध सोडायचं असेल तर ते मोकळ्या पाण्यासोबत सोडणं गरजेचं आहे किंवा तुम्ही ड्रेंचिंग कशी करू शकता त्याच्यावर ते डिपेंड आहे. दुसरा गोष्ट आहे की आपण त्या ठिकाणी दाणेदार वापरू शकता. दाणेदार जर कीटकनाशक वापरलं तर आपल्याला ते खतात मिसळून आपण शेतामध्ये पेरून देऊ शकता किंवा फेकू शकता आणि त्याच्यानंतर पाणी द्यायचं. हे जर ओलावा नसला आपल्या जमिनीत तर आपल्याला त्याचे रिझल्ट मिळणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ओलावा जमिनीत असणं गरजेचं आहे, म्हणजे ते औषध त्या अळीपर्यंत पोहोचतं. तर सर्व शेतकऱ्यांना सूचना असेल की जर आपण कुठलंही औषध टाकत असाल तर त्या ठिकाणी जर आपल्याला शक्य असेल तर मोकळं पाणी द्या किंवा स्प्रिंकलरनं पाणी द्या किंवा जमिनीत ओलावा कसा आणता येईल, जर पाऊस झाला तर काही अडचण नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यामध्ये केमिकलमध्ये कोणते कोणते औषधं आपण वापरू शकतो तर आपण स्क्रीनवर बघू शकता. त्यामध्ये फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्राइड 40% WG फॉर्म्युलेशनमध्ये जे भेटतं हे 100 ते 120 ग्रॅमपर्यंत आपण प्रति एकर वापरू शकता. ड्रेंचिंगसाठी वापरलं तर काही अडचण नाही. त्याच्यानंतर क्लोथिनियाडिन आहे 50 WDG, तर ते डेंटासो म्हणून आपल्याला मिळतं, तर ते आपण 80 ते 100 ग्रॅम वापरू शकता. त्यानंतर ग्रॅन्युल फॉर्ममध्ये जे येतं thiamethoxam 0.9% plus fipronil 0.2% GR हे दाणेदार फॉर्ममध्ये जे आपल्याला मिळतं ते आपण 3 ते 4 किलोपर्यंत, 3 ते 5 किलोपर्यंत प्रति एकर वापरू शकता. त्याच्यानंतर क्लोरॅन्ट्रॅनिलपोर्ट जे कोराजन आहे ते ग्रॅन्युल फॉर्ममध्ये आपल्याला मिळतं, ते सुद्धा आपण 2 ते 4 किलोपर्यंत वापरू शकता. त्याच्यानंतर थायमिथॉक्झम 30 FS Slayer pro असेल किंवा इतर अनेक कंपन्यांचं ते आपल्याला मिळतं, तर ते 300 ते 500 मिली प्रति एकर वापरू शकता. याच्यात काही जे कीटकनाशक हे लेबल क्लेम नाही आहेत, परंतु काय होतं की आता जुने कीटकनाशक लेबल क्लेम आहे, कार्बोफ्युरान त्यामध्ये आपण वापरू शकता, क्लोरोफायरिफॉसचं पण त्यामध्ये लेबल क्लेम आहे, ते सुद्धा आपण वापरू शकता, परंतु त्याचे रिझल्ट एवढे मिळत नाही. ते हे नवीन जे कीटकनाशक आहे यांचे रिझल्ट बऱ्यापैकी आहेत, परंतु लेबल क्लेम मध्ये नसल्यामुळे आपण सल्ला घेऊन त्याचा वापर केला पाहिजे. काही आणि त्या वरील कीटकनाशकांचा जो आपण वापर करायचा आहे तर हा वापर आपण एकतर खतासोबत करू शकता, जर आपल्याला पाणी देणं शक्य असेल तर त्याची ड्रेंचिंग आपण करू शकता, मोकळ्या पाण्यासोबत आपण ते सोडू शकता. आणि जर आपल्याला पाणी देण्याची व्यवस्था नसेल तर आपण त्याला समजा 10 किलो खत घेऊन त्या 10 किलो खतामध्ये जर मिसळलं आणि पूर्ण शेतात फेकून दिलं किंवा पेरलं तर त्या ठिकाणी आपल्याला चांगले रिझल्ट मिळू शकतात. कीटकनाशकाचा वापर करताना जी काळजी घेणं गरजेचं आहे, हातात मोजे असणं गरजेचं आहे, मास्क लावणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी आपण फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला किंवा पर्यावरणाला त्याची हानी होणार नाही. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच हुमणी अळीचं नियंत्रण त्या ठिकाणी करता येतं. हुमणी अळीचं व्यवस्थापन करताना अनेक गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कुठलंही कीटकनाशक टाकतो तर त्याच्यापर्यंत ते पोहोचणं गरजेचं आहे. 50% नियंत्रण हे ज्यावेळेस तुम्ही मोकळं पाणी देता तर मोकळ्या पाण्यानंच 50% नियंत्रण होतं. तर सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की मोकळं पाणी जर दिलं तर 50% नियंत्रण होतं, पाळी जर दिली तर 50% नियंत्रण होतं आणि पाळी दिल्यानंतर जर आळ्या बाहेर आल्या तर पक्षी खातात किंवा आपण त्या हातानं वेचून त्यांना शेताबाहेर टाकून मारू शकता. या अशा अनेक गोष्टी आपण करू शकतो जेणेकरून आपल्याला केमिकल नियंत्रणाकडे जाण्याची गरज पडणार नाही. आणि या अनुषंगानं मी सांगू शकतो की पुढील वर्षी आपल्या पिकामध्ये प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. आपल्याला सोयाबीन पिकामध्ये कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणं ही करणं आहे. त्यानंतर जर आपण मेटॅरायझियमचा वापर केला तर शक्य आपल्या पिकामध्ये प्रादुर्भाव होणार नाही. एंटोमोपॅथोजेनिक निमॅटोडचा वापर केला तरी सुद्धा आपल्या पिकामध्ये प्रादुर्भाव होणार नाही. परंतु या गोष्टी पूर्वनियोजित असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस प्रादुर्भाव होतो त्यावेळेस नियंत्रण करणं खूप कठीण असतं हुमणी अळीमध्ये, तर त्या अनुषंगानं आपण या गोष्टी फॉलो करा. पूर्वनियोजन खूप महत्त्वाचं आहे. पुढच्या वर्षी पूर्वनियोजनाची तयारी ठेवा आणि सोयाबीन पिकाचे नियोजन करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.